खुलताबाद तालुक्यातील सुलीभंजनाच्या दत्तधाम मंदिर परिसरात रील्स काढण्याच्या नादात डोंगराच्या दरीत कार कोसळून तरुणीचा मृत्यू झाला. या प्रकरणी खुलताबाद पोलीस ठाण्यात अखेर तरुणाविरुद्ध गुन्हा दाखल करत त्याला अटक करण्यात आली आहे. सूरज संजय मुळे असे अटकेतील तरुणाचे नाव आहे. छत्रपती संभाजीनगरापासून सुमारे 40 किलोमीटर अंतरावर असलेल्या सुलीभंजनाच्या जंगलात सूरज हा मृत श्वेता सरोसे हिला कारने घेऊन गेला. श्वेताला कार चालविता येत नसताना त्यांनी तिच्या हातात स्टेअरिंग दिले. हा प्रकार जाणीवपूर्वक करण्यात आला. कारचा रिव्हर्स गिअर पडल्यामुळे कार डोंगर दरीत कोसळली. या अपघातात श्वेताचा मृत्यू झाला. श्वेताच्या मृत्यूला सूरज हाच कारणीभूत असल्याची तक्रार तिचा भाऊ मनीष सरोसे यांनी दिली आहे. या प्रकरणाचा पुढील तपास पोलीस निरीक्षक धनंजय फराटे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक दिनकर गोरे करत आहेत. सकाळी 10च्या सुमारास श्वेताचे शवविच्छेदन करण्यात आले.
खुलताबाद हद्दीमधील सुलीभंजन येथील दत्त मंदिर येथे छत्रपती संभाजीनगर येथील श्वेता सरोसे व तिचा मित्र सूरज मुळे हे फोर व्हीलर गाडी घेऊन फिरण्यासाठी आले होते. त्या ठिकाणी श्वेता सरोसे हिने फोर व्हीलर गाडी चालवताना ती दरीमध्ये कोसळून मयत झाल्याची घटना घडली होती. त्या घटनेच्या ठिकाणी पोलीस ठाणे प्रभारी अधिकारी श्री फराटेसाहेब तसेच पोलीस उपनिरीक्षक माळीसाहेब यांनी भेट देऊन माळीसाहेब पोलीस उपनिरीक्षक माळी यांचे तक्रारीवरून अकस्मात मृत्यू पोलीस ठाणे खुलताबाद येथे दाखल झाला होता. आज रोजी पोलीस स्टेशन खुलताबाद येथे मयत श्वेता सरोसे हिचा भाऊ मनीष सरोसे यांनी पोलीस स्टेशनला येऊन तक्रार दिली की श्वेता हिचा मित्र सूरज मुळे याने तीच संभाजीनगर येथून घेऊन येऊन तिला दत्त मंदिर येथील डोंगरावर घेऊन जाऊन तिला तिच्याकडे कुठल्याही प्रकारचं फोर व्हीलर चालवण्याचं लायसन नसताना तिला त्याचे ताब्यातील वाहन चालवण्यास देऊन निष्काळजीपणा केल्यामुळे तिने रिव्हर्स गिअर टाकून गाडी चालवल्यामुळे ती गाडी तिला कंट्रोल न होता ती गाडी दरीमध्ये कोसळून तिला गंभीर जखमा होऊन मयत झाली आहे. तिच्या मरणास तिचा मित्र सूरज मुळे हा जबाबदार असल्याचे बाबत तक्रार दिल्यावरून पोलीस स्टेशन खुलताबाद येथे 304 अ भादवीप्रमाणे गुन्हा दाखल आहे. सदर गुन्ह्याचा तपास आम्ही सपोनी दिनकर गोरे.
Amol Kale, star Maharashtra news, Chhatrapati Sambhajinagar.